नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या ह्या ऊसाला आपण मोठ्या ट्रॅक्टरच्या सहाय्यानं आपण बाळभरणी करून घेतलेली आहे. हे मोठ्या ट्रॅक्टरचे आपले जे कुळं असते एकदाच दोन फास घेऊन जाणारा, त्याच्या सहाय्यानं आपण असं मध्ये कुळं हाणून तणाचं पण नियंत्रण केलेलं आहे आणि अशी हलकीशी असं ऊसाच्या बुडाला भर पण लागलेली आहे ऊस मातीची. 80 ते 85 दिवस पूर्ण झाले आहेत आपल्या ऊसाला आणि नंतर आपण बाळभरणी केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण कसलाही बेसल डोस आजपर्यंत टाकलेला नव्हता, पण आत्ता फक्त ही मातीच्या आड डोस होत असल्यामुळं आपण एक डोस दिलेला आहे. याला ड्रीपमधूनच आत्तापर्यंत फर्टिगेशन होतं आणि इथून पुढेही तसंच आहे. फक्त आता एक माती आड डोस होत होता त्याच्यामुळं आपण एक टाकलेला आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे आपले बेसल डोस. ठिबकचे हे जे नळे आहेत ते आत्ताच पाणी देण्याच्या अगोदरच बाहेर काढून घेणं गरजेचं असते, कारण परत पाणी दिल्यावर जास्त ताप होतो नळी म्हणजे रान ओलं झाल्यावर. त्याच्यामुळं आत्ताच असं पाणी देण्याच्या अगोदरच वरती काढून घेणं गरजेचं असतं ह्याचं.